स्वारगेट अत्याचार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडे याला पुणे पोलिसांनी अटक केलेली आहे. त्याच्या मुसक्या आवळत त्याला लष्कर पोलीस स्टेशनच्या लॉकअपमध्ये आता बंद करून ठेवण्यात आलेलं आहे. खरं तर सव्वीस वर्षीय तरुणीवरती दत्ता गाडे यांनी लैंगिक अत्याचार केले आणि त्यानंतर तो फरार झाला आणि जवळपास बहात्तर तासांनंतर आता दत्ता गाडेला पुणे लष्कर पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत. एकूणच हा संपूर्ण थरार जो आहे तो त्याला पकडण्यामध्ये पुणे पोलिसांची अगदी शर्थीचे प्रयत्न सुरू होते. गेल्या बहात्तर तासांपासून तो पुणे पोलिसांना गुंगारा देत आपल्या गावातल्या एका गुनाट गावातल्या श-, एका ऊसाच्या शेतामध्ये तो लपलेला होता. एकूण हा संपूर्ण, अ, तो कशा पद्धतीने त्याला अटक करण्यात आली हा सांगण्याचा आजचा हा व्हिडिओ. खरं तर एकंदरीतच पाहायला गेलं तर सव्वीस तारखेला सॉरी पंचवीस तारखेला पहाटे पाचच्या सुमारास ब-, स्वारगेट बस स्थानकावर शिवशाही बसमध्ये एका सव्वीस वर्षीय तरुणीसोबत त्याने लैंगिक अत्याचार केले. त्यानंतर तो फरार झाला. तरुणीने कंप्लेंट रजिस्टर केली. तातडीने पोलिसांची पथके तैनात झाली. जवळपास तेरा पथके या दत्ता गाडेला शोधण्यासाठी त-, पसरली होती आणि ती पुण्यातल्या ग्रामीण आणि शहरी भागांमध्ये त्याचा शोध घेत होती. ज्यावेळेस पोलिसांना अशी माहिती मिळाली सूत्रांकडून की दत्ता गाडे हा त्याच्याच गावातल्या एका ऊसाच्या शेतामध्ये लपलेला आहे आणि त्यानंतर पोलिसांची, अ, एक तुकडी जी आहे ती त्याच्या गावामध्ये शिरूर शिक्रापूर या भागामध्ये पसरली आणि, अ, त्या ठिकाणी त्याचा शोध जो आहे तो श्वान पथकाच्या मदतीने घेत होती. या संपूर्ण घटनेमध्ये हा संपूर्ण प्रकार जो आहे तो शिरूर शिक्रापूर भागामध्ये चालत होता. त्यामुळे त्या ठिकाणी त्यांना पुणे ग्रामीण पोलिसांची देखील एक मोठी मदत त्या पुणे पोलिसांना मिळाली आणि एकंदरीतच या सगळ्यांनंतर आता दत्ता गाडेला पकडण्यात यश आलेलं आहे. दत्ता गाडे हा सापडला तो शिक्रापूरमधल्या म्हणजेच, अ, शिरूर शिक्रापूर भागातल्या गुनाट या गावामध्ये तो एका ऊसाच्या शेतामध्ये लपला होता आणि ऊसाच्या शेतामध्ये तो एक कॅनलचा जो खड्डा असतो त्या खड्ड्यामध्ये तो त्या ठिकाणी बसलेला होता. एकूणच ड्रोनच्या साहाय्याने, अगदी अंधार झाला असल्या कारणाने ड्रोनच्या साहाय्याने आणि श्वान पथकाच्या मदतीने हा ही शोध मोहीम जी आहे ती पोलीस सुरू ठेवत होते. रात्रभर ही संपूर्ण शोध मोहीम सुरू झाली. ॲटलिस्ट रेकॉर्डवरती जे काही, अ, अ, वेळ आहे त्यानुसार त्याला, अ, एक वाजून तेवीस मिनिटांनी अटक करण्यात आली असं सांगण्यात येते. मग आपण साधारणतः दीडचा वेळ पकडूया. दीडच्या सुमारास दत्ता गाडेला अटक करण्यात आली आहे. दत्ता गाडेला अटक ज्या पद्धतीने करण्यात आली आहे त्या अगदी थरार पद्धतीने करण्यात आलेली आहे, कारण की त्याची जी पळून, अ, म्हणजे खरं तर त्या तो बहात्तर तासांपासून फरार होता, त्यामुळे तो कुठेच, अ, पाणी किंवा त्यांनी काही खाल्लं पिल्लं नव्हतं, त्यामुळे त्याला तहान भूक लागली होती आणि तीच भागवण्यासाठी तो गुनाट गावातल्या त्याच्या एका नातेवाईकाजवळ गेला. त्या नातेवाईकाकडे त्याने पाणी मागितलं, त्यांनी त्याला पाणी दिलं. पाणी मागितल्यानंतर त्यांनी पाणी पिलं आणि तो तिथनं परत पळाला एकूणच. आणि जाताना त्याने असं देखील सांगितलं की मला सध्या या सगळ्या गोष्टीचा पश्चाताप होतोय आणि मला आत्मसमर्पण करायचं आहे, मला पोलिसांना सरेंडर व्हायचं आहे. मात्र तरीनंतर तो त्याच्या डोक्यात काय आलं माहीत नाही, तो तिथनं पळाला आणि या सगळ्या घटनेची माहिती त्या नातेवाईकांनी लगेचच पुणे पोलिसांना दिली. आणि एकंदरीतच दत्ता गाडे हा त्याच गुनाट गावातल्या एका ऊसाच्या शेतात लपला होता याची माहिती मिळताच पोलिसांनी अगदी शर्तीचे प्रयत्न करत या आरोपीला आता गजाआड केलेला आहे. एकंदरीतच याच पुण्यातल्या लष्कर पोलीस स्टेशनमध्ये त्याला या लॉकअपमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. काल अगदी अ, ज्यावेळेस त्याला या ठिकाणी आणण्यात आलं त्यानंतर देखील एक मोठा गदारोळ माजला होता. तो या ठिकाणून निसटून जाण्याचा देखील प्रयत्न करत होता. एकूणच आपल्याला ज्या हाती लागलेले व्हिज्युअल्स आहेत त्या व्हिज्युअल्सच्या माध्यमातून अ, ते सगळं दिसत होतं. मात्र एकूणच आता त्याला आत्ता तरी अ, या ठिकाणी जेरबंद केलेलं आहे आणि एकूणच आज त्याला कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे आणि त्यानंतर कोर्ट कशा पद्धतीने कारवाई करते आणि लवकरात लवकर त्याला कशा पद्धतीची शिक्षा होते हे पाहणं देखील आता महत्त्वाचं ठरणार आहे. पोलिसांचा अगदी बंदोबस्त या ठिकाणी वाढलेला आहे. अ, त्याला या ठिकाणी कोर्टात नेलं जाणार आहे, त्या अनुषंगाने पोलिसांचा बंदोबस्त आहे, जेणेकरून आता या ठिकाणी कुठले जे काही निदर्शनं करण्यासाठी जर काही कोण येत असतील आंदोलक तर त्यांना अडवण्यासाठी खरं तर पोलिसांची पथकं या ठिकाणी लावण्यात आलेली आहेत. आणि एकंदरीत हे सगळी घटना आता सध्याची ही अ, परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे असा सगळा एक अ, थरकाप उडवणाऱ्या एक घडामोडी जी आहे ती काल रात्रीपासून या ठिकाणी घडली आणि अशा पद्धतीने आता त्याला अटक करण्यात आलेली आहे. खरं तर गेल्या बहात्तर तासांपासून पोलिसांना हुल देणारा हा आरोपी आता अटक झालेला आहे. एकंदरीतच या सगळ्याची आता आपण सविस्तर माहिती आपल्यापर्यंत पोहोचवतोय. एकूणच आता या आरोपीला कशा पद्धतीने शिक्षा होणार, कोर्ट काय कारवाई करणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BakharLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.